नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये चौरंगाचे कवर बनवणार आहोत. त्यासाठी मी मेन फॅब्रिक घेतलेलं आहे 1 मीटर, तेवढंच 1 मीटर अस्तर घेतलं आहे, थोडे फॅब्रिक कलर्स आणि काही decoration साठी लेसेस. पहिला आपल्याला चौरंगाचे माप घ्यायचे आहे. माझी रुंदी 18 इंच आहे, उंची 18 इंच, असा 18 इंचाचा स्क्वेअर आहे. चौरंगाची हाईट 6 इंच आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवर 18 इंच अधिक 1 इंच तसेच अस्तरवर 18 इंच अधिक 1 इंच असं मार्क करून ते दोन्ही कट करून घ्यायचे आहे. चौरंगाच्या चारही बाजू बनवण्यासाठी मी 4 अस्तरचे आणि 4 मेन फॅब्रिकचे 6 इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचे आहे. आता आपल्याला चौरंगाच्या साईडच्या बाजू बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी मेन फॅब्रिकवर अस्तरचे कापड ठेवून पिनअप करून घेणार आहे. याला आपल्याला तीनही बाजूनी शिवून पलटी करून घ्यायचं आहे. आता हे आपले तीनही बाजूनी शिवून व्यवस्थित झालेलं आहे. आता याला आपण पलटी करून घ्यायचे आहे. आता मी याला गोल्डन लेस लावून घेणार आहे. ज्या शिवलेल्या बाजू आहेत त्या तीनही बाजूंना आपण लावून घ्यायचे आहे. ओपन जी ठेवलेली आहे त्याला लावायची नाही आहे. व्यवस्थित आपण पकडून लेस लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली चौरंगाची एक साईडची बाजू तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला अजून 3 बाजू तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता हे आपल्या झालेल्या आहेत. असे खूप सुंदर वाटत आहेत ह्या. अशा प्रकारे आपले हे वेगवेगळे पार्ट तयार करून झालेले आहेत. ते आता आपल्याला एकत्र जॉईन करून घ्यायचे आहे. चौरंगाचा जो स्क्वेअर बनवला आहे त्याच्यावर आपल्याला चौरंगाची जी साईडची तयार बाजू आहे ती उलटी ठेवून आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायची आहे.
आणि हे मध्ये आपल्याला इथे दाब शिलाई घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या चारही बाजू शिवून झालेल्या आहेत. आता आपण मधला भाग डेकोरेट करूया. आता त्यासाठी मी गोल्डन लेस घेतलेली आहे, ती मी जी शिलाई दिसते आपल्याला त्याच्यावर आपल्याला ही लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला हा स्क्वेअरमध्ये आपल्याला लेस लावून झालेली आहे. आता अजून मध्ये आपल्याला लेसेस लावायचे आहेत. तर मी साईडनं 3 इंचाचं मार्किंग करून घेते. असं आपल्याला चारही बाजूने 3-3 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे लाईन्स ड्रॉ करून व्यवस्थित आपल्याला एक छोटा स्क्वेअरमधला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असं व्हाईट पेन्सिलने मी एक स्क्वेअर बनवून घेतलेला आहे. आता हे दुसऱ्या patern ची लेस आहे, ती मी लावून घेणार आहे. व्यवस्थित लावून घ्यायची आहे, हळूहळू लावून घ्यायची व्यवस्थित. व्यवस्थित स्क्वेअर दिसला पाहिजे आपला प्रॉपर. अशा प्रकारे आपण साईडचे कॉर्नर्स पण व्यवस्थित फिनिश करायचे आहे. अशा प्रकारे आपला चौरंगाचा कवर शिवून झालेला आहे, लेसेस लावून झाला आहे. आता आपण तो चौरंगावर लावून बघायचा आहे की तो कसा व्यवस्थित बसतोय की नाही ते. अशा प्रकारे आता माझा कवर व्यवस्थित बसलेला आहे, छान असं वाटत आहे. आता याला पुढचं डेकोरेट करूया. त्यासाठी मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि त्याच्या मधल्या स्क्वेअरमध्ये मी स्वस्तिक काढून घेतलं आहे. त्या ॲक्रेलिक कलरने मी स्वस्तिक सफेद रंगाने रंगवून घेणार आहे. तुम्हाला कोणतीही जसा वेगवेगळा patern आवडत असेल तसं तुम्ही स्वतःच्या आवडीनुसार ड्रॉ केलं तरी चालतं.
अशा प्रकारे माझं स्वस्तिक काढून झालेलं आहे. आता हा मी पुढचा भाग डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी मी फेविक्रिलचा 3D outliner घेतला आहे. या पुढच्या भागावर आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे. त्यासाठी मी आधी व्हाईट पेन्सिलने व्यवस्थित लिहून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी या 3D आउटलायनरने आउटलाईन करून घेणार आहे. व्यवस्थित असं करायचं आहे, आपल्याला घाई करायची नाही आहे. अशा प्रकारे आपलं चौरंगाचं कवर तयार झालेलं आहे. खूप सुंदर असं झालेलं आहे. तुम्हाला हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.